मला सुरुवातीला विचारलं, तुम्ही पवार साहेबांना का सोडलं? मी सांगितलं की पाण्याच्या प्रश्नासाठी सोडलं. लोकांना पटत नव्हतं, खरं वाटत नव्हतं लोकांना. पण काल कुठल्या तरी सभेमध्ये कर्जत जामखेडचे आमदार म्हटले की आता सगळं काम झालंय, आता फक्त बोगदा खोदायचा आणि पाणी खाली आणायचं. तुम्ही वाचलं असेल, ऐकलं असेल. घनश्याम शेलार तेच म्हटले. त्याच्याबरोबर अण्णा हजारे साहेब तेच म्हटले,
उद्धव साहेब पण बोलले.
खासदार निलेश लंके ते बोलले, उद्धव ठाकरे सुद्धा तेच बोलले की हा बोगदा आम्ही करणारच आणि पाणी आम्ही खाली आणणारच. मग आपण कुठं राहिलो? आपण राहणारच नाही. मग आज जे तुमच्या घरासमोर गाड्या दिसतात, बंगले दिसतात, घरं दिसतात, हे सगळं ज्याच्यामुळे उभं राहिलं ते सगळं उद्ध्वस्त करायचं काम ज्यावेळेला चालू असेल त्यावेळेला मी डोळे झाकून त्या ठिकाणी बसू शकत नाही. आपले.